17 सेकंद, 17 17 करा.
अरे या निमित्तानं धानोरी गावच्या उद्योगपतीचा आंबेगाव तालुक्यातील खारागावच्या शिवराजाने हुंडाकरच्या मालकाचा सरपंचाचा टिंगरे आणि घेवड्या सुवर्णयुग बैलगाडा संघटनेचा खेळ दुखतोय.
मराठा योगेश प्रकाशराव टिंगरे आणि जय सिंग आणि यशवंत घेवडे सरपंच जुगलबंदी.
या ठिकाणी बंड्या बैलाचे मालक फायनल सम्राट सरपंच
अप्पा
जयसिंग शेठ यशवंतराव घेवडे, गणेश शेठ बांगर, सुवर्णयुग बैलगाडा संघटना सुधीर भाऊ वळसे पाटील आणि टिंगरे जुगलबंदी. अनाउन्सर मंडळीसाठी 500 रुपयाचं बक्षीस स्वागत.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
It's Shubham, Shubham.
नका समजू आम्हा, समजू आम्हा फट्टर. नाद आहे असा, आहे असा कट्टर. आमच्या मातीत मनात रुसून बसला ऐलयो खट्टर.
शेट, बैलाचं नाव सांगा बरं.
या बैलाचं नाव रुद्र आहे. हा बैल कांड्यावरती पळतो. हा बैल आम्ही पठारे मामा म्हणून त्यांच्याकडून घेतलेला आहे.
कधी घेतला होता?
हा बैल आम्ही 4 वर्ष झालं बैल घेतला. बैल घेतला तेव्हा दुसरा होता, आता बैल वाढवलेला आहे.
बरं शेट, बैलाचं नाव सांगा बरं.
या बैलाचं नाव बॉबी आहे.
कुठं घेतला होता?
हा बैल निरगुडसर गावातनं सुधीर भाऊ वळसे यांच्याकडनं घेतला.
बरं, याचे शरीर वैशिष्ट्य सांगा.
हा जातीने खिलार आहे आणि तसं काही नाही.
बरं, याचा बांधा वगैरे कसा आहे?
बांधा एक नंबर आहे, तसं काही त्यात कुठल्याच याने काही कमी नाहीये.
याची पळ कशी आहे? पळतो कोणत्या साईडला?
डावीनी दोन्ही खांदी पळतो बैल, तसं काय नाही.
बरं, पुढं असतो पाठ्यास?
मागा असतो जोकडात.
कुरकुटे ना.
शेट, बैलाचं नाव सांगा बरं.
बैलाचं नाव बाबड्या.
कुठं घेतला होता?
हा बैल आम्ही निरगुडसरवरून घेतला होता. विशाल कुरकुटे.
कुणाकडनं घेतला होता?
विशाल कुरकुटे.
बरं, याची खासियत सांगा बरं.
हा पहिला कांड्यावर पळत होता. याचा आम्ही वळतीला बारी केली तेव्हा हा आम्ही पहिल्यांदा जो कटार घेतला आणि पहिल्याच बारी बिडवली होती तिथे.
आणि याची जात कोणती? म्हैसूर येते ना?
म्हैसूर.
शेठ, या बैलाचं नाव सांगा बरं.
बलमा.
हा कुणाकडनं घेतला होता?
हा योगेश बोजगे, नावला कुंभे.
कधी घेतला होता, किती वर्ष झाले?
हे 2 वर्ष झाली एक.
बरं, हा पळतो कुठं?
हा चारी खांदी पळतो.
याची जात कोणती?
गावठी.
याचे शरीर वैशिष्ट्य?
पळण्यासाठी योग्य.
शेठ, प्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव गणेश शरद वळसे.
तर ही बारी कुणाच्या नावे पळते?
बारी ही आमचे काका जयसिंग यशवंत घेवडे, परत आमचे मित्र हवेली किंग बॉबीचे मालक योगेश शेठ प्रकाश टिंगरे यांच्या नावाने पळते.
थोडक्यात बैलांची माहिती द्या बरं.
या ठिकाणी कांड्यावर रुद्रा आणि बलमा, रुद्रा योगेश प्रकाश टिंगरे यांचा आणि बलमा तुकाराम केशवराव बांगर यांचा बैल आहे. तर जुकाटात योगेश प्रकाश टिंगरे यांचा बॉबी आणि जयसिंग शेठ यशवंत घेवडे यांचा बाबड्या.
बरं, आज तुमची जी बारी बसली भोसरीच्या घाटामध्ये, तर याचं श्रेय कोणाला जाते?
याचं श्रेय संपूर्ण टीमला आमच्या.
बरं, यांचं नियोजन कसं झालं होतं तुमचं?
या आमच्या तीन संघटना आहेत, सुवर्णयुग बैलगाडा संघटना, शिवरंजनी बैलगाडा संघटना आणि पिस्तूल ग्रुप बैलगाडा संघटना चिंचवड हवेली. या तीन संघटना मिळून आम्ही नियोजन करतो.
बरं, तुमचं जे नियोजन ठरतं तर त्यानुसार तुम्ही कसं हे करता?
आमचं नियोजन फोनवरच असतं. आम्ही फक्त फोन केला का बैल भरणे आणि घाटात घेऊन येणे. कोणी विचारत नाही कोणता बैल आहे आणि कसा आहे, डायरेक्ट बैल झुपून एक नंबर मध्येच करतात सगळे.
बरं, आजची जी बारी बसली तर तुम्हाला कसं वाटलं मनाला, पूर्ण टीमला कसं वाटलं?
आजची बारी बसल्यावर संपूर्ण टीम आनंदात आहे आमची. आणि विशेषतः भोसरीचा घाट हा एक 13 सेकंदचा घाट आणि थोडासा चिवाळ घाट असल्यामुळं पब्लिकचा दाब आहे घाटावर, आणि हे अशा घाटात बारी होणं हे आमच्यासाठी लय भाग्याची गोष्ट आहे.
ठीक आहे. बरं, आता मला सांगा, जी घाटामध्ये तळात गर्दी होती तर याच्याबद्दल तुम्ही कमिटीला काय सांगाल?
नाही, गर्दी असल्याशिवाय दुराचा बैल पळत नाही. तुम्हाला माहिती असन, खाली जर गर्दी नसन तर बैल उडी बिडीला कमी राहत्यात. जेवढा खाली दाब असन तेवढी बैल फास्ट सुटतात.
आता मला सांगा, ही 4-5 बैल आहे तुमची, तर यांचं संगोपन कसं केलं जातं?
यांचं संगोपन आपल्या लहान मुलांसारखंच. लहान मुलाला जेवढा जीव लावतात तेवढाच जीव बैलांना लावतात.
बरं, यांचं खुराकामध्ये कसं असतं?
बैलांना 2 टाइम रतीब असतो. या ठिकाणी गव्हाचा भरडा, मका, शेंगदाणा पेंड अशा प्रकारचं खाद्य असतं.
तर शेठ मला सांगा, आता एवढी तुमची 3-4 बैलगाड्यांचा ग्रुप आहे, हा एकत्र आहे, तर याचा मास्टर माइंड कोण आहे?
मास्टर माइंड सगळे जण आहेत.
नाही नाही येते सुधीर भाऊ.
बैल जुळवायचं जरी माझ्याकडे असलं पण मास्टर माइंड सगळे आहेत.
बरं, खाली घाटामध्ये तुमचं काय म्हणजे काय काम असतं, काय करता तुम्ही बोला ना.
माझ्याकडे शेवटचं काम असते, शेवटचं म्हणजे काय? शेवटची झोपणे अडकवायचं काम असते.
बरं मला सांगा, जी आता तुम्हाला भरपूर अनुभव आहे या गोष्टीतला, तर तुम्ही वासरं वगैरे कशी शिकवता?
वासराची चलाकी, चपळता, खूर, शिंगोटी याच्यावरचीच वासरू घेतो. आता हे आज जे वासरू झोपलो होतं आम्ही, हे वासरू पहिल्यांदा वळतीला झोपलं, कांड्यावर डायरेक्ट माग घेतलं, पहिलाच घाट तिथं बारी झाली. अवसरीला आमची थोड्यावरून बारी पडली. आम्ही परत आज हाय तसंच नियोजन केलं आणि आज आमची 1276 बारी ह्याच वासरावरती झाली. हे कांड्यावरचं वासरू आहे आमचं.
दादा नियोजन कसं करता तुम्ही नियोजन?
नियोजन काय याच्यात नियोजन करण्यासारखं गाड्यात लय मोठं काही नाही, फक्त ज्या बैलाबरोबर जो बैल पळन तो बैल त्या बैलाबरोबर झोपलाच पाहिजे, तरच तुमचा गाडा एक नंबर होऊ शकतो.
आज खेड तालुका झाला, हवेली तालुका झालं, आंबेगाव तालुका झालं, नियोजनाचा बादशाह म्हणून तुम्हाला ओळखलं जातं, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही असं काही नाही, याला सगळ्यांचा सहभाग लागतो. आता एक गेवडे पाहुणे आहेत, इकडे गावडे पाहुणे आहेत, टिंगरे पाहुणे आहेत, हे सगळे आम्ही एकजुटीने पळवतो म्हणून हा गाडा आहे. जर उद्या याच्यातलं एखाद्याने म्हणलं या बैलाबरोबर हा बैल नको, तर ते जुळू शकणार नाही. पण हे आमचं जुळलेलं आहे, आम्ही असंच ठेवणार.
बरं, तुम्हाला तुमच्या बैलांनी असंच प्रत्येक घाटामध्ये नाव करो ही माझ्याकडनं आणि Shetkari brand Pune या युट्यूब चॅनलकडनं कॅमेरामॅन विकास जाधव यांच्याकडनं तुम्हाला खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
राहू दे. हा बैल नाही, बैलांची शूटिंग घेतो फक्त.
गणपतीचं काय पैसे पाठवा ना एकदाच, नुसतं तिथे बोलत राहते तुम्ही, एकदाच पाठवून टाका, पाठवून टाका. चला पाठवा म्हणा तिथे.
हा 1-2 मिनिटं फोन फोटो नाही, शूटिंगच घ्यायला लागणार आहे.
थोडक्यात आवरा बैल. हा हा, झालं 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 झालं, थोडस.
आले का ते? कांड्यावर पळतो रुद्र. माहिती आहे का?
हा, माईक कोणाकडे?
दोन्ही तुम्हाला आहे. नाव सांग बैलाच.
अडकवलंय का?
रुद्र.
तर शेठ, हा नाद आपल्याला कधी बसायला लागला?
हा नाद आमचा आमच्या आजोबांपासूनच आहे.
बरं, मला सांगा की ज्या वेळेस आपण वासरं घेतो तर त्यावेळेस त्यांची पारख कशी केली पाहिजे?
हा, वासरांची पारख करणं म्हणजे आता त्याला व्यवस्थित पारखी पाहिजे. वासरं बघून त्यांची पोळी, त्यांची अंगकाठी बघूनच तशी वासरांची पारख केली जाते.
बरं, आता मला सांगा, तुम्ही या सिटीमध्ये राहून सुद्धा आज बैलगाड्याची परंपरा जपताय, याच्या पाठीमागचं कारण काय?
आता ही आमची जुनी परंपरा आहे, पहिल्यापासून आमच्या आजोबा पंजोबा त्यांच्यापासून आहे. त्यामुळे आता ती त्यांची पिढी चालवण्यासाठी आम्ही पण त्यांचं संगोपन तसंच करतो जे जसं त्यांनी पूर्वी केलं होतं. त्यामुळे ही पिढी चालू राहावं. सिटी भागाला आता सध्या तर कुणाकडे तशी व्यवस्थित हे नव्हती जनावर, पण आता आहे व्यवस्थित, सगळ्यांनी व्यवस्थित सांभाळलं. चालू झाल्यामुळं शर्यत, बैलगाडा शर्यत चालू झाल्यामुळं लोकांनी प्रतिसाद चांगला दिला त्यांना. सिटी भागातून पण चांगला प्रतिसाद भेटायला लागला.
बरं, आता मला सांगा, काही काही ठिकाणी आपण टोकन फी आकारली जाते, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता कमिटीला आम्ही एकच विनंती करू की जे टोकन फी जी असन ती प्रत्येकाने व्यवस्थित घ्याव. असं नाही की कमीत कमी जेवढी गाड्या मालकाला पण व्यवस्थित त्याचं हे झालं पाहिजे की बाबा तुम्ही टोकन फी घेताय त्याचे परत दिली पाहिजे ती टोकन फी, संपूर्ण टोकन फी परत दिलीच पाहिजे त्यांनी.
बरं, आता मला सांगा की आंबेगाव तालुक्यामध्ये आता एवढी तुमची मोलामागाची बैल आहेत, आळं तोडून जातात, मोडतोड होते, तर त्याच्यासाठी बांडा ग्रुप हा बांडा ग्रुप हा तयार झालेला आहे आंबेगाव तालुक्यामध्ये, तर प्रत्येक कमिटीने हा बांडा ग्रुप ठेवायला पाहिजे की नाही ठेवायला पाहिजे?
हो, ठेवायला पाहिजे ना. या बैलांना व्यवस्थित पकडलं बी जातं, वरती त्यांच्याकडून सहकार्य मिळलं जातं आणि कमिटीने स्वतःहून त्यांना आमंत्रित केलं पाहिजे आणि त्यांना काय असेल त्यांची बक्षिसं दिली पाहिजे. ते कमिटीचं काम पाहिजे. जी यात्रा, जी गाव भरवती यात्रा, त्या गावांनी त्यांना बांडा ग्रुपला बोलून त्यांना काय असेल ते सहकार्य केलं पाहिजे, आमंत्रित केलं पाहिजे.
बरं शेठ, आता तुमचा अनुभव सांगतोय की आता आपली जी चार बैलगाडा जी आहे तर याच्या समोर गोडी शुभ का मानली जाते?
शुभ का मानले? थांबा एक.
कसं आहे जुन्या
शेठ, आता हा चार बैल गाडा जो आहे आपला, तर याच्या समोर जी गुढी पडते आपली, तर गुढी का शुभ मानली जाते?
अश्व म्हणून आपले राजे जाणता राजा शिवाजी महाराज हे यांचा अश्व म्हणून आणि जुनी परंपरा आणि गोडी ही गाडा मालकासाठी दार्जिन असते. गोडीच्या माग कांड्यावरची बैल अतिशय जोरात पळतात, हे महत्वाचं कारण आहे. आणि परंपरेमुळे गोडी जुपावीच लागते, म्हणजे गाड्याच्या समोर सोडावी लागते.
बरं मला सांगा,
आणि आळ्यात तुम्ही विचारलं बांडा ग्रुप, तर गोडेस्वार हा चालक असतो, तो कांड्यावरची बैल किंवा जुकाटातली बैल गोडीवरून पकडतो.
आता मला सांगा, गोडीचे गुण काय पाहिले पाहिजेत?
गोडी ते ना तसे लय गुण आहेत, पण गोडीचा देवमन बालबाहुरी क्लिअर पाहिजे, कंठ वगैरे क्लिअर पाहिजे, पद्म या सर्व गोष्टी बघितल्या जातात आणि गोडी चपळ पाहिजे.
बरं, बैलगाड्याची व्याख्या सांगा बरं शेठ.
व्याख्या काय सांगायची बैलगाड्याची? आता या क्षेत्रात यायला सर्वांचं प्रेम असल्यामुळं काय व्याख्या सांगण्यासारखी नाही. आता बैलांवरती सगळी जीव लावतात, मनापासून जीव लावतात, चांगलं त्यांचं संगोपन करतात, त्यामुळे त्याच्यात सांगण्यासारखं काय असं नाही. आता एवढी तुम्ही समोर सगळी बघता, एकजुटीने एक संघटनेने काम करतायत, एकत्र येणं हीच.